नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मोठी खळबळ माजली आहे. कारण आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निलंबनाची टांगती तलवार. सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे राज्यात पुन्हा एकदा गोंधळाचं वातावरण तयार झालं आहे. पूर्वी विधानसभा निवडणुकीत महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं होतं. अनेकांना वाटत होतं की आता मुख्यमंत्रीपदावर एकनाथ शिंदेच विराजमान होतील. पण वास्तवात मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis आंनी पुन्हा एकदा आपली ताकद सिद्ध केली आणि राज्याच्या राजकारणाची सूत्र आपल्या हातात घेतली. मात्र त्यानंतर एकनाथ शिंदेंच्या नाराजीची चर्चा सतत रंगत गेली. सरकारमधील काही महत्त्वाचे निर्णय आणि फडणवीस यांच्या वाढत्या हस्तक्षेपामुळे शिंदे गटातील आमदारही नाराज झाले. त्यांनी आपली नाराजी थेट शिंदे साहेबांपुढे मांडली. या पार्श्वभूमीवर बुधवारी झालेल्या बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अनुपस्थितीत राहिले. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला जोर वाढला आहे. विरोधकांकडून तर थेट शिंदे यांना निलंबित करण्याची मागणी केली जात आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो आहे की शिंदेसाहेब खरंच मुख्यमंत्रीपदासाठी योग्य आहेत का? महाराष्ट्राला त्यांच्यासारखा नेता हवा आहे का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. जर ही अपडेट तुमच्यासाठी उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच ताज्या राजकीय घडामोडी अपडेट्स पाहत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.